तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना ओळखण्यासाठी त्यांच्या वर्तनावर लक्ष द्या. अशा व्यक्ती तुमची प्रगती पाहून अस्वस्थ होतात, तुम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्या चुका शोधतात, तुम्हाला नकारात्मक सूचना देतात किंवा तुमच्या यशाबद्दल खोटा आनंद दाखवतात. या संकेतांवरून तुम्ही अशा लोकांपासून सावध राहू शकता आणि त्यांच्यापासून स्वतःचे मानसिक स्वास्थ्य जपू शकता. तुमच्यावर जळणाऱ्या लोकांची काही लक्षणे. 1. प्रगती आणि आनंदावर अस्वस्थता. जेव्हा तुम्ही यशस्वी होता किंवा आनंदी असता, तेव्हा अशा व्यक्ती अस्वस्थ होतात किंवा त्यांना त्रास होतो. 2. अपमानित करण्याचा प्रयत्न. संधी मिळताच ते तुम्हाला अपमानित करतात किंवा तुमच्या चुका शोधतात. नंबर 3. नकारात्मक सूचना. ते तुम्हाला नकारात्मक किंवा चुकीच्या सूचना देतात, ज्यामुळे तुम्ही गोंधळून जाल किंवा तुमचे नुकसान होईल. नंबर 4. खोटा आनंद. तुमच्या यशावर ते खोटा आनंद व्यक्त करतात, ज्यामुळे त्यांचा मत्सर स्पष्ट दिसतो. नंबर 5. अफवा पसरवणे. तुमच्याबद्दल अफवा पसरवून किंवा वाईट बोलून तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. नंबर 6. तुमच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह. ते नेहमी तुमच्या निर्णयांवर शंका घेतात आणि तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. नंबर 7. तुमचे लक्ष विचलित करणे. तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करून किंवा तुमचे लक्ष दुसरीकडे वळवून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. नंबर 8. तुमच्याबद्दल सतत तक्रार करणे. तुमच्याबद्दल इतरांकडे सतत तक्रार करणे किंवा सतत नकारात्मक बोलणे. नंबर 9. दुसऱ्याशी तुलना. जी व्यक्ती तुमचा हेवा करते ती नेहमी तुमची दुसऱ्यांबरोबर तुलना करते, तुम्हाला कमी लेखतात. अशा व्यक्ती सहसा तुमच्या जवळच्या मंडळींपैकी असतात. तुमच्याविषयी वाईट विचार करणाऱ्या व्यक्ती तुमची इतरांसमोर गोड बोलून नेहमी थट्टा करतात. नंबर 10. तुमच्या स्तुतीपासून दूर राहतील. जेव्हा कोणी तुमची स्तुती करत असेल हे त्यांना आवडणार नाही. ते तुमच्या स्तुतीपासून दूर राहतील. तुमच्या स्तुतीमुळे अशी लोक पटकन निराश होतात. तसेच तुमची वाईट प्रसिद्धी करतात. तुमच्यातील दोष शोधून तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या सद्गुणांचा पाढा वाचतात आणि इतरांच्या कमतरता शोधत राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.